धमकी आल्याचं चर्चा आहे. काय असं काही मेल आलाय का आणि साई मंदिर काय त्याबद्दल?
काल अजित जॉकोमोला नावाच्या व्यक्तीने साईबाबा मंदिर जे आहे ते बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिलेली होती. हा मेल जो आहे तो पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे चेअरमन आणि कलेक्टर साहेब, चेअरमन मॅडम आणि कलेक्टर साहेबांना पाठवलेला आहे. पोलीस विभागाकडून जे आहे ती त्याची चौकशी चालू आहे. सोबतच जे आहे ते कालच जे आहे मंदिरचा सर्व प्रिमायसिस जे आहे ते BDDS team जे आहे, संस्थांची जी सिक्युरिटी एजन्सी जी आहे, यंत्रणा जी आहे, BDDS टीमकडून काल संध्याकाळीच मंदिर परिसराची पूर्ण छाननी झाली. त्याचप्रमाणे अहिल्यानगर येथून SP साहेबांनी परत एक दुसरी BDDSची टीम पाठवलेली होती. त्यांच्याकडून सुद्धा जी आहे ती संपूर्ण मंदिर परिसर आणि मंदिर कॅम्पसची तपासणी करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास 1000ची सिक्युरिटीची यंत्रणा आहे आणि सर्व यंत्रणा जी आहे ती कायमस्वरूपी अलर्ट मोडवर असते. हा मेल आल्यावर सुद्धा जे सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर केलेले आहेत आणि जे भक्त दर्शनासाठी येतात त्यांची पूर्ण छाननी करून जे आहे ते मंदिर परिसरात बाबांच्या दर्शनासाठी सोडण्यात येत आहे. संस्थांची पूर्ण सुरक्षा यंत्रणा अलर्ट आहे आणि ती कायमच अलर्ट राहत असते. तर सर्व भक्तांना जे आहे या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण बाबांच्या दर्शनासाठी यावं. या ठिकाणी आपल्या सुरक्षेची जी आहे ती पूर्ण काळजी जी आहे ती घेतली जात आहे.
सर, बॉम्ब से उड़ाने.